नमस्कार, मी अमर गालफडे आपलं स्वागत करतोय आमच्या ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून. आम्ही सातत्यानं अ, प्रखर असे मतं मांडणारे व्यक्तिमत्व असतात, अ, त्यांच्या सातत्यानं मुलाखती घेऊन अ, परभणी शहरातल्या अडीअडचणी समस्यांना अ, वाचा फोडण्याचं काम करत असतो. आपल्यासोबत अ, सध्याच्या घडीला अ, विजूभाऊ वरपुडकर आहेत. त्यांना त्यांच्या कोणत्या वेगळ्या परिचयाची आवश्यकता नाही. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत. एक अभ्यासू आणि दूरदृष्टी असलेले हे नेतृत्व आज आपल्यासोबत आहे. अ, मागच्या काही दिवसापासून वक्फ बोर्ड हे चर्चेला आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये वक्फ बोर्डच्या माध्यमातून एक चर्चेचा विषय असा झाला होता की अ, की वक्फ बोर्डच्या ज्या जागा आहेत त्या जागेच्या संदर्भामध्ये अ, जे काही मालमत्ता धारक आहेत त्यांना नोटीस पाठवण्यात आल्या होत्या आणि मधल्या काही काळामध्ये अ, याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी स्टे आणलेला आहे. पण याच्यानंतर पुढे काय झालं हा सविस्तर वृत्तांत आपण विजूभाऊ यांच्या तोंडूनच जाणून घेऊयात. आणि सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ज्यावेळेस संसदेमध्ये यावरती चर्चा झाली, त्या संसदेमध्ये चर्चा झाली असताना ज्यावेळेस डिबेट सुरू झाली त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि इतर काही अ, महाविकास आघाडीचे जे पक्ष आहेत त्यांनी वॉकआउट केलं, असं सुद्धा विश्व अ, विजूभाऊ यांचं म्हणणं आहे. आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. अ, भाऊ नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
अ, भाऊ काय सांगाल, अ, वक्फ बोर्डाच्या संदर्भामध्ये सध्या अ, मागच्या महिन्याभरापासून राजकारण तापलं होतं. मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी करून अ, स्टे आणलेला आहे, तात्पुरती स्थगिती उठवली आहे, पण नेमका हा नेमका प्रकार काय आहे आणि परभणीचे जे लोकप्रतिनिधी आहेत अ, त्यांनी त्यांची ह्याबाबतची भूमिका जी आहे ती स्पष्ट करावी असं सुद्धा आपण सांगितलेलं आहे. काय सांगाल?
वक्फ बोर्डाने ज्या नोटिसा दिल्या त्या अत्यंत चुकीच्या आहेत, कारण या जागा ज्या आता ज्यांना ज्यांना नोटीस दिल्या आहेत या एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या स्वातंत्र्यानंतरच्या जागा दिल्या गेलेल्या आहेत.
हं.
ज्यावेळेस भारताची आणि पाकिस्तानाची फाळणी झाली
हं.
त्यावेळेसपासून ही लोकं तिथं राहतात. काही लोकं सोडून गेले त्या जागेवर, काही लोकं बसले आणि त्यावेळेस वक्फ बोर्ड नव्हतं,
हं.
वक्फ बोर्डची निर्मितीच नव्हती. त्यावेळेसपासून ज्या या जागा आहेत त्या शासनाने रेग्युलराईज करून दिलेल्या आहेत.
हं.
त्याची नोंद आहे, महानगरपालिकेला पालिकेला त्यांच्या नावाने त्याची नोंद आहे. तुम्ही आज कसं म्हणू शकता? हे नाही म्हणू शकत.
हं.
आज माझी स्वतःची इच्छा आहे की बा सगळे जिथे लोक बसलेले आहेत त्यांचे घरं आहेत, त्यांचा व्यापार आहे, त्यांची दुकानं आहेत, त्यांचं पोट भरतं त्याच्यावर.
हं. हं.
अशा लोकांना, काही लोकांना वक्फ बोर्ड जर सातवी सतीत असेल तर हे चुकीचं.
हं.
जो वक्फ बोर्डमध्ये भ्रष्टाचार चालू आहे तो लपवण्यासाठीचा हा कार्यक्रम आहे.
हं.
आज संसदेमध्ये पाहिलं आपण, ज्यावेळेस वक्फ बोर्डाचा विषय आला त्यावेळेस संसदेमध्ये राष्ट्रवादी असो की काँग्रेस असो की शिवसेना असो, या तिन्ही पक्षांना म्हणजे महाविकास आघाडीनं बायकॉट केलं, संसदेत बायकॉट केलं आणि तो सहभाग झाला नाही म्हणजे तो प्रश्न त्यांनी भिजत ठेवला किंवा भाजपला सपोर्ट केला असंच होऊ शकतो.
बायकॉट, संसदेत बायकॉट केलं, मग त्यांनी चर्चेत सहभागी झाले नाही. हम्म.
यांना काय त्या वक्फ बोर्डचं घेणं देणं नाही.
हम्म.
आणि आमच्या इथले जे आमदार आहेत त्यांनी त्याची भूमिका स्पष्ट करावी.
हम्म.
तुम्ही ज्या मतावर निवडून आलात, दहा वर्ष हिंदूच्या मतावर तुम्ही निवडून आलात,
हम्म.
त्यांच्याच महाराजाचा निषेध करता
हम्म.
आणि निषेध किती करतात तुम्ही की ज्यावेळेस तुमच्या लक्षात येते की आता हिंदूचं मतदान तुमच्याबरोबर राहत नाही, मग मुस्लिमचं मतदान मिळण्यासाठीच हा प्रकार आहे.
हम्म. हम्म.
हे निषेधसुद्धा राजकीय आहे, हा नाही मनातून केलेला निषेध असं मला वाटत नाही, हा राजकीय निषेध.
हम्म. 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 हम्म.
आणि ज्यावेळेस हा प्रश्न तुम्ही एक ते दीड महिन्यानंतर तुम्ही निषेध व्यक्त करता झालेल्या घटनेचा, तर मग वक्फच्या नोटीसचं काय?
हम्म.
तिथं तर मग मुस्लिमचे दुकान आहेत, घरं आहेत, हिंदूचे दुकानं घरं आहेत, सगळ्या जाती धर्माचे आहेत, मग त्यांना का तो सपोर्ट करत नाही?
हो. हम्म.
ज्यावेळेस तुमची भूमिका इथं स्पष्ट असायला पाहिजे की तुमच्या मतदारसंघामध्ये या नोटीस आलेल्या आहेत आणि तुमचे हे सगळे वोटर्स आहेत आणि तुम्ही त्यांना मदत करणे हे अतिशय जरुरीच आहे.
हम्म. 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 हम्म.
हे न करता तुम्ही जातीय दंगल कसं जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करायला लागलात.
हम्म.
आत्तापर्यंत तुम्ही खानबान म्हणून निवडून आलात, त्यावेळेस तुम्हाला खान दिसत होते, मग आता का व्हायला लागलं तुम्हाला?
हो. हम्म. हम्म. हम्म.
हा मोठा प्रश्न आहे.
हम्म. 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 हम्म.
या पद्धतीचं राजकारण आमदारांनी करू नये आणि सगळं धर सगळ्या धर्माला घेऊन चलावं.
हम्म.
हा, कोणत्याही हिंदू माणसानं मुस्लिमच्या धर्माविषयी काही बोलणं चुकीचं आहे किंवा मुस्लिमनं सुद्धा हिंदू धर्माविषयी किंवा बौद्ध धर्माविषयी, ख्रिश्चन धर्म ते चुकीचं आहे, त्याला मी समर्थन करत नाही.
हम्म. सामाजिक सलोखा राहायला पाहिजे, समर्थन करत नाही.
परंतु हे जे प्रकार आहे हे अत्यंत चुकीचं आहे. काही गोष्टी शांततेने घ्यायला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही निषेध व्यक्त केला तेव्हा सगळ्या हिंदू धर्माच्या सगळ्या लोकांचा अपमान झाला आणि येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला त्याचा थोडाफार तरी फटका बसेल असं माझं वैयक्तिक मत आहे.
प्रशासनाकडे आपण नेमकी काय मागणी केली आता?
प्रशासनाबद्दल आम्ही सांगितलं की बा हे जसेच तसे ठेवावं आणि ॲज it is ठेवावं आणि प्रशासनाचा विशेष करून भाजपाचा अखॉप या याला विरोध आहे आणि तशी कारवाईसुद्धा संसदेमध्ये चालू आहे.
ॲज it is ठेवा. हम्म. हम्म. हम्म.
बघूयात पुढे काय होतं.
भाऊ याचा मध्ये तुम्ही
निश्चितपणे हे राजकीय आहे.
हम्म.
मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाज हा भाजपकडे गेलेला आहे.
हम्म.
मग यांना जो सपोर्ट होता
हम्म.
हं, हं.
तो सपोर्ट ज्यांच्या सपोर्टवर म्हणजे भाजपच्या सपोर्टवर हे निवडून येत होते, परभणीचे खासदार असो की आमदार असो,
हं.
मागच्या पंचवीस तीस वर्षापासून.
मागच्या वेळेस ती वोटिंग परभणीची जवळजवळ पन्नास हजार वोटिंग याच्या हातातून निघून गेली.
हं. हं, हं, हं.
मग ती कशी आपल्याला कोणत्या समाजाकडून घेता याच्यासाठीची ही स्टेटमेंट आहे,
अच्छा.
हं.
हे राजकीय स्टेटमेंट आहे,
जात.
बरं, ऑकवर्ड ऑकवर्ड बोर्ड ऑकवर्ड बोर्ड होणं आवश्यक.
यांना काय घेणं देणं नाही समाजाचं. औकाफ बोर्ड इतका भ्रष्टाचार सब कुठेच नाही.
हं.
काही जागा त्यांनी विकल्या, काही करोडो रुपये कमवले आणि जी जमीन आहे ती लाखो एकर आहे भारतामध्ये,
हं. हं. अच्छा. हं.
ते काहीच संबंध नसताना ते सगळं करतायत. ते शासनाचं त्याच्यामध्ये एक भाग आहे, त्याच्यावर शासनाचा एक माणूससुद्धा अध्यक्ष म्हणून जातो औकाफवर.
म्हणजे हं, हं, हं. बरं, बरं.
मग तो सत्तेतला जे जिची काही सत्ता असेल ते त्याचा एक माणूस तिथं बसतो
तिथे बरं.
हं.
बरं.
आणि तो मुस्लिमच असावा असं त्याच्यामध्ये आहे
बरं.
हं.
आणि ते मुस्लिमच बसलेले जातात.
बरं.
हं.
त्याविषयी मत माझं मत काही नाही, पण ज्या लोकांनी तिथं बसले त्यांचा भ्रष्टाचार एवढा मोठा आहे <coughs> भारताच्या प्रत्येक स्टेटमध्ये तो भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्याला आळण्या आळी आळा घालण्यासाठी भारतीय जनता पक्ष कार्यरत आहे.
बरं. हं. हं. अच्छा. बरं. अच्छा.
पॉज करायची.
तुराबुल हक जो दर्गा आहे परभणीचा, तो सर्व धर्मियांसाठी एक अतिशय चांगलं असं प्रार्थनास्थळ आहे, धार्मिक स्थळ आहे आणि काही पिढ्यापासून हा सगळे लोक तिथे येतात, मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा भरते आणि त्या यात्रेमध्ये महाराष्ट्रातलेच नाही तर बाहेर दे बाहेरच्या प्रदेशातले सुद्धा लोक इथे भेट द्यायला येतात किंवा दर्शन करायला येतात.
धार धार्मिक स्थळ आहे. दर्शनासाठी येतात.
या दर्ग्याचं जे उत्पन्न आहे ते सर्वसाधारण या मागील दहा वर्षापासून दीड ते दोन कोटीचं आहे. जर हा विचार केला तर जवळजवळ तीस चाळीस कोटी रुपये जमा करून या औकाफनं नेऊन खाल्ले असं माझं मत.
टर्नओव्हर. बरं.
अरे बाप!
हं.
मग एवढा पैसा नेला तर तिथं काय केलं हा दुसरा प्रश्न माझा आहे.
हं. अच्छा.
परभणीकरांचा पैसा लुटण्याचं काम हे औकाफ करताय, ते त्यामध्ये सर्व धर्मियाचे पैसे आहेत.
हं.
हं, हं.
आपण ज्यावेळेस जातो दर्ग्याला त्यावेळेस काही ना काही दर्ग्याला भेटवस्तू देतो, तो शॉलच्या प्रमाणात असो किंवा पैशाच्या प्रमाणात असो किंवा कंदुरीच्या प्र प्रकारात असो, आणि हा सगळा पैसा करोडो रुपये आजपर्यंत तिथं कुठलाही विकास नाही, ना पाण्याची व्यवस्था, ना रोडची व्यवस्था आहे, ना कसली व्यवस्था आहे.
हं. हो, हो. कंदुरी असते.
इवन तिथल्या जागेमध्ये जे काही लोक बसलेले आहेत किंवा ज्यांना दुकानं दिलेत, ज्यांना हे दिलेत, लाखो करोड रुपये त्यांच्याकडून लुटले जातात.
हं, सर्वसामान्य बघून
आज तुम्हाला एक वर्षाचं टेंडर दोन दोन तीन तीन कोटीला चाललं, याच्यावरूनच आपल्या लक्षात येईल.
हं.
आणि हे सगळं बंद व्हायला पाहिजे. परभणीचा पावकाचा पैसा, जितका दर्ग्याचा पैसा तो दर्ग्याला लागला पाहिजे. आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन मी सांगतो की याच्यामध्ये जे नेते आहेत त्यातले दोन तीन नेते आपल्या परभणीचेच आहेत.
हं, हं. हं, हं.
अच्छा.
ते काय झोप काढतायत का?
हं, हं, हं.
त्यांनी काय आवाज उठवत नाही का? उठवून आणि ते मुस्लिम आहेत.
भाऊ.
नाही, मी तसं तसं आरोप करणार नाही,
हां. बरं.
हां.
पण जे तुम्ही तिथले सदस्य आहेत तुम्ही काय करायला लागले?
हं, हं, हं.
हं.
अच्छा.
नुसतं तुम्ही पाहतायत म्हणजे तुमचं काही त्याच्यात हित आहे.
हं, हं.
हं, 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 हं.
अहो तुम्ही लोकांचं हित पहा ना.
हं.
हं.
अहो येणाऱ्या लोकांना किती त्रास होतो, तिथं चालता येत नाही, तिथं धूळ उडती, का कॉन्क्रिटीकरण करत नाही पूर्ण त्याचं?
हं, हं.
किती वर्ष झाले त्याचं कॉन्क्रिटीकरण व्हायला पाहिजे, धूळ उडायला नाही पाहिजे, स्वच्छता पाहिजे, रोड चांगले पाहिजे, तिथं नाल्याची व्यवस्था, पाऊस पडला तर तिथं चालता येत नाही, फिर निष्ठूर निष्ठूर लोक पडतात.
हं, हं.
याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. फक्त पैसा कसा कमवायचा एवढं तुमच्याकडे लक्ष आहे औकाफवाल्याकडे. तर या दुसऱ्या गंभीर आहे बा बाबी.
भाऊ आपण काय लक आपण
आणि परभणीचं आमचं इतका चांगलं दैवत आणि तुम्ही हे सगळं संपून चाललं, तिथं काही लोक गुंडागर्दी करतात,
हं, हं.
हं, हं, हं.
आलं आलं आणि मग गुंडागर्दी करून मग तिथं काही जातीवाद निर्माण करण्याचा लोक प्रयत्न करतात.
हं, हं.
हे सगळे बदमाश आणि गुंड आहेत.
हं, हं.
हं, हं. मागच्या उर्साच्या दरम्यान बऱ्याच
उर्साच्या दरम्यान घटना घडलेल्या आहेत,
घटना घटना घडल्या होत्या.
घटना घडलेल्या.
पोलिसने त्यांना पकडलेलं आहे.
हो, हो.
जातीय तेढ निर्माण झाल्या होत्या.
आलं जाती ते निर्माण आणि जाणून बुजून करतात ते. आलं या सगळ्या गोष्टीकडे वाचतात.
म्हणजे औकाफ बोर्डकडून कुठलीही सुरक्षा व्यवस्था किंवा अशी व्यवस्था कधीच करण्यात आलेली नाही.
औकाफला फक्त पैसा घेणं एवढं माहीत,
हं.
परभणीच्या दर्ग्यासाठी काही करायचं नाही हे तिने ठरवून दिलं असं मला वाटतं.
नक्की.
माझं परभणीकरांना एवढी विनंती आहे की येणारं जे विधानसभेचं निवडणूक आहे, आत्तापर्यंत तुम्ही या शिवसेनेला बऱ्याच वर्ष निवडून दिलं. मला वाटतं शिवसेनेच्या पहिल्या स्थापनेपासून पहिला खासदारसुद्धा परभणीनं दिला, पहिला आमदारसुद्धा परभणीनं दिला. पण आता हे कुठेतरी रोखलं पाहिजे,
हं.
कारण यांना असं वाटायला लागलं की आपल्याशिवाय यांचा प दुसऱ्याला पर्याय नाही. पण परभणीला खराच विकास करायचा असेल तर या पुढील काळामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर सर्वांनी राहावं, कॅन्डिडेट कोणी असो. आणि जर परभणीच्या आता स केंद्रात आपल्या फार मोठ्या प्रमाणात आपली सत्ता आहे, केंद्राच्या सत्तेचा प आपल्या परभणीला परिणाम म्हणजे लाभ मिळू शकतो. आणि तशा पद्धतीचा जर आपण विचार केला तर निश्चितपणे आपण पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष राहावं एवढी परभणीकरांना मी विनंती करतो.
साईन.
हे होते विजूभाऊ वरपुडकर. अत्यंत अभ्यासपूर्वक त्यांनी वक्फ बोर्डची नेमकी भूमिका काय आहे आणि त्यातल्या त्यात महाविकास आघाडीचे जे काही नेते मंडळी आहेत आणि अ, स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत यांची भूमिका काय आहे. राजकारण अ, केले जाते पण कोणत्या प्रकारचा विकास केला जात नाही. वक्फ बोर्डाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये परभणी जिल्ह्याची अ, करोडो रुपयांची लूट हो होत असल्याची सुद्धा माहिती विजूभाऊ वरपुडकर यांनी दिलेली आहे. अ, कुठे जाऊ नका, बघत राहा फक्त शिवभीमक्रांती आणि समाजहित न्यूज चॅनल परभणी.